श्री गणेशाय नमः. श्री लक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री क्लीं ओम धनदा धन देहि माम ओम धनदाय नमस्तभ्यो निधी पद्माधिपाय च भवन्तु त्वप्रसादान्मे धनधान्यादि संपदा. ओम श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. श्री लक्ष्मी देवीची कृपा आपल्यावर लाभावी, तिने आपल्या घरात सतत वास करावा, आपला संसार सुखासमाधानाने चालावा म्हणून आपण लक्ष्मीचे व्रत करत असतो आणि त्याचे उत्तम फळही देवी आपल्याला देते. व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून सुरू करायची आहे आणि शेवटच्या गुरुवारी आपण त्याचं उद्यापन करणार आहोत. जर मार्गशीर्ष महिन्यामध्ये काही अडचणींमुळे जर तुम्ही व्रत करू शकला नाहीत तर कोणत्याही महिन्यामध्ये पहिल्या गुरुवारी आपण हे व्रत स्टार्ट करू शकतो आणि महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी ते उद्यापन करून एंड करू शकतो. चला, या लक्ष्मीचं जे व्रत आहे, पूजा, कहाणी आणि आरती इत्यादी मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणून हा जो ब्लॉग आहे तो तुम्ही शेवटपर्यंत बघावा. चला, व्रत आणि नियम मी सांगते तुम्हाला. व्रत करणाऱ्यांनी सकाळी लवकर उठायचे आहे, स्नान करायचे आणि निर्मळ अंतःकरणाने पूजा विधी करायचा आहे. दिवसभर उपवास करायचा आहे आणि रात्री आपण जेवण केलं तरीही चालते. चुकून काही आकस्मिक अडचण आली तर कुणाकडूनही पूजा आरती आपण करून घेऊ शकतो. गुरुवारच्या दिवशी जर एकादशी किंवा शिवरात्र आली तर फक्त पूजा आरती करायची, कहाणी वाचायची आणि ऐकायची. व्रत ऐक पूजा ऐका ऐकण्यासाठी म्हणजेच कहाणी ऐकण्यासाठी शेजारच्या पाजारच्यांना बोलवलं तरी चालते. जर तुमच्या इथे गाई असेल तर गाईची पूजा करायची, तिला नैवेद्य दाखवायचं आहे. उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे आपण पूजा आरती कहाणी वाचल्यानंतर सात सुवासिनींना अथवा सात कुमारिकांना हळद कुंकू देऊन एक एक फळ किंवा व्रतकथेची जी प्रत आहे ती द्यायची आहे. नंतर जर शक्य असेल तर शिधा, वस्त्रप्राप्ती किंवा ध दक्षिणा आपण देऊ शकतो ब्राह्मणांना. नंतर आपण भोजन करायचं आहे. गुरुवारी संध्याकाळी म्हणजे शेवटच्या गुरुवारी संध्याकाळी आरती झाल्यानंतर सर्वांना प्रसाद द्यायचा आहे. चला, आपण आता इथे पूजा कशी मांडायची आहे ते बघतोय. ज्या ठिकाणी आपण पूजा मांडणार आहोत ती जागा अगदी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर शेण असेल तर तुम्ही ती सारवून घेतली तरीही चालेल. त्यानंतर सगळ्यात प्रथम मी इथे दिवे लावलेले आहेत आणि अगरबत्ती लावलेले आहे, जेणेकरून आपल्याला पूजा मांडतानाच फ्रेश वाटते. नंतर एक मी पाट ठेवला आहे. पाटावर आपल्याकडे जे वस्त्र आहे ते वस्त्र आपण अंथरायचं आहे. नंतर आपण लक्ष्मीचा फोटो ठेवण्याआधी तिथे हळद कुंकू आणि तांदूळ अर्पण केलेत मी. त्यावर लक्ष्मी मातेचा फोटो ठेवला. नंतर त्याला एक फुलंही अर्पण केले. लक्ष्मी मातेला मी हळदी कुंकू लावून घेतले आणि लक्ष्मी मातेच्या फोटोवरही एक फोटो ठेवला. त्यानंतर आपण जे पुस्तक वाचत असतो व्रतकथेचं, त्याचीही पूजा मी इथे करून घेतली आहे. पूजा झाल्यानंतर मी इथे घट भरतीये. घट भरण्यासाठी मी पहिले हळदी कुंकू आणि तांदूळ ठेवलेले आहेत. त्यानंतर आपण घट त्यावर मांडत आहे. पहिले तांब्या जो घट भरतोय त्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचे, ताजं पाणी घ्या. त्यावर आपण त्यामध्ये आपण ठेवलेलं आहे एक रुपयाचं नाणं, थोडंसं एक फूल टाकलंय, त्यानंतर दक्षिणा टाकलेली आहे, तांदूळ हळदी कुंकू टाकून तो कलश तिथं ठेवला आहे. कलशावर मी इथे नागलीची पानं ठेवली आहे. त्यानंतर आपण जो नारळ आहे तो ठेवलेला आहे, त्यावरही हळदी कुंकू वाहिलेला आहे. त्यानंतर आपण इथं देवीसाठी इथे पाच फळे ठेवत आहे. त्या फळांची आपण इथे पूजा करून घेणार आहोत. त्या फळांनाही हळदी कुंकू लावून त्यांची पूजा करून घेतली इथे. नंतर आपण गणपती बाप्पाची मूर्ती इथे ठेवलेली आहे. तुमच्याकडे जर गणपती बाप्पाची मूर्ती नसेल तर तुम्ही इथे तांदळाची आरस करून त्यावर सुपारी ठेवू शकता आणि गणपती बाप्पाची पूजा करू शकता. चल, आपला हा सर्व पूजा विधी इथे चालू आहे. जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईब नक्की करा. तुमच्याकडे जे फुलं असतील ते फुलं तुम्ही इथे ठेवू शकता. त्यानंतर आपण देवीसाठी इथं ओटी भरतोय. त्यामध्ये ओटीसाठी मी इथे बांगड्या आणि आपल्याकडे जे काही ओटीचं सामान असेल ते ओटीचं सर्व सामान त्यामध्ये मी टाकलेलं आहे. हे आहेत काळे मणी. हे ओटीचं सामान जे आहे ते बाजारात कुठेही उपलब्ध होतं, तिथून तुम्ही घेऊ शकता. चला, आपण आता देवीला हे जे ओटीचं सामान आहे ते अर्पण करतोय. ओम श्री महालक्ष्मी नमः. ओटीचं सामानही मी इथे अर्पण केलेलं आहे. आता आपण जो कलश आहे त्याची सजावट करूया. त्यासाठी तुमच्याकडे जे जा दागिने अवेलेबल असतील ते दागिने तुम्ही घालून देवीला मढवू शकता. दागिने घातल्यानंतर कलशाचं जे रूप आहे ना ते पूर्ण बदलूनच जातं आणि इतकं मनमोहक रूप वाटतं ना ते, खूप छान आणि खूप प्रसन्न वाटतं, अगदी तेजस्वी. चला, देवीची मी इथं छान पूजा करून घेतली आहे.
आणि नंतर आपण नैवेद्य तर परत ठेवणारच आहोत, परंतु आता सध्यासाठी मी इथे थोडा साखरेचा नैवेद्य ठेवलेला आहे, गोड नैवेद्य. आता आपण पूजा वाचायला सुरुवात करूया. श्री महालक्ष्मी देवी. श्री गणेशाय नमः. श्री लक्ष्मी देवी नमः. ओम श्री क्लीं ओम धनदा धन देही माम ओम धनदाय नमस्तुभ्य निधी पद्माधिपाय च भवन्तु त्वप्रसादान्मे धनधान्यादि संपदा. ध्यानी घ्यावी श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापार युगातील सौराष्ट्र देशाची मोहिनी. आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. राजाचं नाव होतं भद्रश्रवा. तो शूर होता, दयाळू होता, प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणांना, साधू संतांना सुखवीत होता. राजाच्या राणीचं नाव होतं सुरतचंद्रिका. ती रूपानं सुंदर होती, पण स्वभावानं गर्विष्ठ होती. मागच्या जन्मी ती होती एक वैश्याची बायको. नवऱ्याचं तिचं भांडण होई, घरी वैतागली, गेली निघून रानात. तिथं पाहिलं तिने सुवासिनींना. त्या करीत होत्या लक्ष्मीव्रत. तिनं पाहिलं व त्यांच्याबरोबर तसं व्रत केलं. दुःख गेली, दारिद्र्य संपलं, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती करत होती. पुढे गेली ती मरून. पुढचा जन्म स्त्रीचाच आला. पुढे भाग्य उजळलं. भद्रश्रवा राजाशी लग्न झालं. ऐश्वर्य ऐश्वर्य हाती आलं. गर्वानं फुगली, गरिबांना विसरली. तोऱ्या ताठ्याने बोलू लागली. दास दासींवर खेस खेकसू लागली. एकदा काय झालं, देवीच्या मनात आलं राणीला भेटावं, मागची आठवण करून द्यावी, ती ओळखते का पाहावं. राणी राजवाड्यात मजेत राहत होती. राजा तिचं कौतुक करी. त्या दोघांना सात मुलगे झाले, एक मुलगी झाली. मुलीचं नाव होतं श्यामबाला. एके दिवशी देवीनं म्हातारीचे सोंग घेतले. फाटकं वस्त्र लाली, हाती घेतली काठी. आधार आला. हळूहळू पावलं टाकीत आली राणीला भेटायला. वाड्याशी आली आणि आरोळी दिली, आहे का कोणी घरी? घालेल का कोणी घास? दासी आली बाहेर. म्हातारी दिसली समोर. तिनं विचारलं, कोण गं तू? कुठून आलीस? काय काम काढलंस? तुझं नाव काय? गाव काय? काय हवं आहे तुला? म्हातारी सांगू लागली हळू आवाजातच. तशात खोकलाही येई मधून मधून. म्हातारी म्हणाली, माझं नाव कमलाबाई, द्वारकेहून आले इथं. राणीला भेटायचंय. कुठे आहे या राजाची राणी? दासी म्हणाली, राणीसाहेब आहेत महालात, मैत्रिणीशी गप्पा मारतायत. त्यांना सांगितलं तर मलाच रागवतील. तुला कशा भेटणार त्या? तुझा अवतार पाहून तुझ्यावरच खेकसतील, उणंधुणं बोलतील. मैत्रिणीही तुला हसतील. तू इथे बस आडोशाला थोडा वेळ. मैत्रिणी गेल्या की सांगते त्यांना. म्हातारीलाही राग आला होता. तीही संतापली. तुझी राणी पैशावर भाळली, माणुसकी विसरली. मागच्या जन्मी होती दरिद्री, आज झाली राणी, पण ती माझ्यामुळेच ना. मीच तिला देवीचं व्रत सांगितलं होतं. तिनं ते केलं. आता देवीच्या कृपेने राणी पदावर बसली, पण देवीची आठवणही तिला येत नाही. तिला आता संपत्तीचा गर्व झालाय. डोळ्यांवर पैशाची धुंदी आली. गोरगरिबांना कशाला विचारील ती? थोरा मोठ्यांच्या मुली मैत्रिणी झाल्या. म्हातारी गरीब भिकारीण, तिला कोण विचारते? ही राणी लक्ष्मीव्रत विसरून गेली. घेतला वसा टाकून दिला. उतली मातली, पण याचं फळ तिला भोगावंच लागेल. नंतरच डोळे उघडतील तिचे. जाते मी परत.
दासीनं म्हातारीला पाणी दिलं. हात जोडले. म्हणाली, मला सांगाल ते व्रत मी करील ते नेमानं. उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा सोडणार नाही. दिलेला शब्द विसरणार नाही, मोडणार नाही. म्हातारीनं त्या दासीला व्रताचा वसा सांगितला. ती उठली व काठी टेकीत तिथून निघणार तोच माडीवरून एक मुलगी लगबगीनं खाली आली. ती होती राणीची मुलगी श्यामबाला. ती आली नि कळवळून म्हणाली, आजी, रागावू नका. माझी आई चुकली. तिच्यासाठी मला क्षमा करा. मला धीर द्या. आईला दिलेला शाप मागे घ्या. मी तुमच्या पाया पडते. मुलीवर दया करा. म्हातारीला आली मुलीची दया. मुलगी मुलीची होती कोमल काया. ती क्षणभर मुलीकडे डोळे बघून भरून पाहत होती. तिनं मुलीला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला व ती मुलीचा निरोप घेऊन निघणार तोच राणी तरातरा आली माडीवरून. दाराशी येते तर दिसली ती म्हातारी. राणी कडाडली, कोण गं तू थेरडे? इथे कशाला आलीस? जा इथून. उठ लवकर, नाहीतर ढकलून द्यायला सांगते तुला. लाज नाही वाटत तुला इथे यायची? दुसरी घरं नाहीत तुला? म्हातारीचे डोळे गरगर फिरले. कपाळावर आठ्या उमटल्या आणि तडक ती निघून गेली. पुढं दासीनं लक्ष्मीव्रत केलं. तिची परिस्थिती उत्तम सुधारली. ती गेली दासीपण सोडून व पुढे सुखानं संसारही सुरू होता तिचा. पुढे मार्गशीर्ष महिना आला. पहिल्याच गुरुवारी श्यामबालेनं लक्ष्मीव्रत केलं. सगळे नेमधर्म पाळून चार गुरुवार तिने ते व्रत केलं. शेवटच्या गुरुवारी थाटानं उद्यापन केलं. सिद्धेश्वर राजाच्या मालधर नावाच्या राजपुत्राशी श्यामबालेचा विवाह झाला. तिला राजवैभव मिळालं. लक्ष्मीव्रताच्या प्रभावानं तिचा संसार सुखासमाधानाने चालू लागला. पण भद्रश्रवा व सुरतचंद्रिका राणी यांचा हळूहळू वाईट वाईट दिवस यायला लागले. शत्रूनं भद्रश्रवाचं राज्य लुबाडलं. सुरतचंद्रिका राणी होती ती स्थिती बदलली. भद्रश्रवाला फार वाईट वाटले. राणीला रडू कोसळलं. पण करणार काय? एक एक दिवस चिंतेनं उगवत होता तसाच मावळत होता. रानावनात हिंडून कष्टाचे दिवस ती काढत होती. भद्रश्रवाला वाटलं मुलीकडे जावं. तिला पाहावं. तो एकदाच तिच्या घरी निघाला. चालून चालून दमला होता. नदीतीरावर विसाव्यासाठी थांबला. राणीची दासी नदीवर येत होती. तिनं भद्रश्रवांना पाहिलं, ओळखलं. परत लगबगीनं घरी गेली. राजाला बातमी सांगितली. मालाधरानं माणसं पाठवली. रथ पाठवला. श्वशुरांना घरी आणलं. मानसन्मान केला. नवी वस्त्रं दिली व गळ्यात हार घातला. श्यामबाला वडिलांची नीट व्यवस्था ठेवत होती. राजाचे दिवस मजेत जात होते. आता परत जायचा विचार त्याच्या मनाने घेतला. जावयाला तसं सुचवलं. भद्रश्रवा मुलीचा व जावयाचा निरोप घेऊन निघाला. जावयानं नोकराजवळ एक हंडा दिला. मोहरांनी भरला होता तो. नोकराच्या सोबतीनं राजा पुन्हा घराकडे परतला. चंद्रिकेला भेटला. हंडा पाहून ती खुलली. हंड्यावरचं झाकण काढलं. आत पाहते तो काय? आत दिसले कोळसे. सुरतचंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला. नवऱ्याला सांगितलं. तोही चकित झाला ते ऐकून. दुःखाचे दिवस संपत नव्हते. दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते. चिंतेचे ढग सभोवार दिसत होते.
काळजीचा वणवा भडकत होता. सूरजचंद्रिकेला एकेक दिवस अडचणीचा वाटत होता. तिच्याही मनानं घेतलं, एकदा मुलीला भेटावं, डोळे भरून पाहून यावं. आपल्या नशिबाचे भोग आपल्यालाच सोसायला हवेत. दुसरं करणार तरी काय? एका गुरुवारीच ती घरून निघाली. मुलीच्या गावच्या नदीतीरी बसली. अगदी दमून गेली होती. त्यावेळी एक दासी नदीवर आली होती. तिनं राणीच्या आईला ओळखलं. ती महाली गेली. राणीला बातमी दिली, तुमची आई नदीवर बसली, खूप दमलेली दिसली. तिला आणायला पाठवा कोणीतरी. श्यामबालेनं रथ बोलावला. आईला घेऊन यायला सांगितलं. आई रथात बसून घरी आली. श्यामबालेनं पाहिलं. आईला तिनं प्रेमानं मिठी मारली. मुलीच्या घरचं ऐश्वर्य पाहून तिचे डोळे तृप्त झाले होते. पण तोंडातून शब्द फुटत नव्हता. आईला स्नान करायला सांगितलं. मग पैठणी नेसायला दिली. गळ्यात सोन्यामोत्यांचे अलंकार घातले. आईचं रूप अगदी उठून दिसू लागलं. दुपारची वेळ होती. श्यामबाला लक्ष्मीव्रताचा वसा करत होती. लक्ष्मीदेवीची भक्तिभावानं पूजा करीत होती. आरती झाली. धूपदीपांचा वास दरवळत होता. श्यामबालेचा उपवासच होता. तोही ती कडकडीत करी. अगदी निराहार राहून. आईच्या जेवणाची तयारी झाली होती. तिनं आईला जेवायला बोलावलं आणि आईला मागच्या जन्माची आठवण आली. ती लक्ष्मीव्रताचा वसा करत होती. लक्ष्मीदेवीच्या कृपेनेच ती राणी झाली होती. ती म्हणाली, श्यामा, मी पण जेवत नाही. मीही तुझ्याबरोबर उपवासच करीन. श्यामा म्हणाली, ठीक आहे. मार्गशीर्ष महिनाच होता तो. चारही गुरुवारी मुलीनं केलेलं व्रत तिच्या आईनं पाहिलं होतं. भक्तिभावानं नमस्कार करीत होती. उपवास करीत होती. सर्व दुःख दूर व्हावीत म्हणून प्रार्थना करीत होती. महिना संपला व घरी जायचा विचार ठरला. तिला पोचवायला श्यामबाला बरोबर गेली होती. चार दिवस राहून श्यामबाला परत निघाली. मालाधरानं पूर्वी पाठवलेला हंडा तिनं घेतला. त्यात मीठ भरलं व तो नोकराजवळ देऊन ती पुन्हा आपल्या राजवाड्यात आली. मालाधराशी गप्पागोष्टीत वेळ जात होता. त्यानं सहज विचारलं, माहेरावरून काय आणलंस? श्यामबालेनं बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवलं. मालाधराने झाकण काढलं. आत काय दिसलं त्याला? मिठाचे खडे. अगं वेडे, हे मिठाचे खडे कशाला? इथे नाही का मीठ मिळत? हो, मिळतं ना, पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे. वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं. तिथल्या शेजारच्या समुद्रात आहे हे मीठ. समुद्रतीरावर दूरवर माझ्या वडिलांचं राज्य पसरलं होतं. पण आज? श्यामबालेच्या सांगण्यातली गोम राजानं हेरली होती. पण तो विचारचक्रात गुंतला होता. श्यामबाला सांगत होती, हे मीठ जीवनाचं अमृत आहे. मिठानंच अन्नाला रुची येते. मीठ नसेल तर सारे पदार्थ अळणी, बेचव. जो माणूस जिथं मीठ खातो तो धन्याशी नेहमीच इमानी राहतो. त्याचं रक्षण करतो. कामात कसूर झाली तर प्राणार्पणही करतो. मालाधराचं विचारचक्र थांबलं.
थांबलं नव्हतं. त्यानं ताबडतोब आपले सेवक आपल्या सासऱ्याकडे भद्रश्रवाकडे पाठवले व त्यांना ताबडतोब बोलावून घेतलं. भद्रश्रवाला या तातडीच्या बोलावण्याचा काहीच अर्थ कळत नव्हता. पण अधिक विचार न करता तो तातडीने जावयाकडे आला. दोघांची गुप्त बैठक झाली व त्यातून एक नवा विचार निश्चित झाला. भद्रश्रवानं आपली अनुमती दिली होती. मालाधरानं आपल्या मुख्य सेनापतींना ताबडतोब भेटून जाण्याची आज्ञा केली. सेनापती आले व त्यांनी मालाधरांना आदरपूर्वक वंदन केले. काय आज्ञा? असं नम्रपणे विचारलं. भद्रश्रवाचं राज्य जिंकून घेतलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करून जायचं. प्रत्येक सैनिकाच्या हाती या हंड्यातला एक एक मिठाचा खडा द्यायचा. शपथ घेऊन शर्थीनं झुंजायला सांगायचं. राजाच्या आज्ञेनुसार सेनापतींनी सर्व व्यवस्था केली व दुसऱ्याच दिवशी सर्व सेना घेऊन शत्रूवर चाल केली. शत्रू बेसावध होते. मालाधराचे सैनिक अधिक सावधगिरीने शत्रूच्या राज्यावर तुटून पडले. घणाघाती लढाई सुरू झाली, पण मालाधराच्या सैनिकांचा पवित्रा शत्रूला अडव अडवताच येत नव्हता. शत्रूचे सैनिक जमिनीवर कोसळत होते. मालाधराचे सैनिक पराकाष्ठेने पुढे सरसावत होते. युद्धाचं तांडव अखंड चालू होतं. सूर्य पश्चिमेकडे सरकत होता. थोड्याच वेळात अंधार पसरणार होता. मालाधराचे सैनिक अधिक ईर्ष्येने पुढं पाऊल पुढचं पाऊल पुढे खेचत होते आणि शेवटी मालाधराच्या सैन्यानं शत्रूचा पुरा फडशा पाडला होता. मालाधराच्या सैन्यानं अपूर्व विजय मिळवला होता. भद्रश्रवाचं राज्य पुन्हा मिळवलं होतं. मालाधराला व श्यामबालेला ही आनंदाची वार्ता सेनापतींना ताबडतोब कळवली. मागे राहिलेल्या सैनिकांना त्या शत्रूच्या राज्यातील मुख्य खजिना लुटला. अफाट संपत्ती त्यांना मिळाली होती. ती पोत्यात भरून मालाधराकडे आणली. त्यात सोन्याच्या मोहरा होत्या, अनेक नाणी होती, कित्येक शस्त्रांचा साठाही होता. मालाधरानं भद्रश्रवाला चंद्रिका राणिका राणीला घेऊन यायला सांगितलं. ती आल्यावर घरात आनंदाला उधाण आलं होतं. तो होता गुरुवारचा दिवस. श्यामबालेनं लक्ष्मीव्रताची पूजा केली, आरती केली. धूपदीपाचा सुगंध दरवळत होता. तिनं व तिच्या आईने उपवास केला होता. रात्री देवीची आरती झाली. देवीला नैवेद्य झाला व सर्वांचे मिष्टान्नाचे भोजन जेवण झालं. मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार. लक्ष्मीव्रताचा शेवटचा दिवस. या मंगल मुहूर्तावर मालाधराचं भद्रश्रवाला राज्य मालाधरानं भद्रश्रवाला राज्य त्याच्या स्वाधीन केलं व या व्रताची खरी सांगता केली. राजा राणी परत आपल्या सौराष्ट्रात आली. सुरतचंद्रिकेनं पुन्हा लक्ष्मीव्रताचा वसा घेतला व तो आजन्म पाळला. घरची स्थिती पुन्हा पूर्वीप्रमाणे सुधारली होती. राजाचे सात मुलगे कुठेतरी दूरदेशी गेले होते. तेही अचानक घरी आले. त्यांना पाहून आईवडिलांना जो आनंद झाला त्याचं वर्णन शब्दात सांगणं अगदी अशक्यच. श्री लक्ष्मीदेवीच्या व्रताचा हा अपूर्व अनुभव राजा राणीने पुढे सतत घेतला. त्यांचे जीवन निश्चिंत झालं होतं. दुःखाचं वादळ पूर्ण थांबलं होतं. सुखाचे वारे सर्वांनाच सुखवीत होते. अशी ही साठा उत्तरांची कहाणी सर्वांनी वाचावी, ऐकावी. लक्ष्मीच्या कृपेनं त्यांचं घर सदैव फुलावं अशी पाचा उत्तरां सुफल संपूर्ण करून सर्व सर्वांनी देवीला वंदन करावं हीच प्रार्थना. देवीची इथे व्रत कथा वाचून झाल्यानंतर आपण जो नैवेद्य बनवला आहे तो नैवेद्य देवाला दाखवायचा आहे. तुळशीलाही नैवेद्य दाखवायचा आणि गाई असेल तर गाईलाही नैवेद्य दाखवायचा आहे. नंतर आपण भोजन करायचे आहे, म्हणजेच जेवण करायचे आहे आणि ह्या पूजेची सांगता करायची आहे. अशाच पद्धतीने दर गुरुवारी तुम्ही हे व्रत करा. तुमच्या आयुष्यात सुख, समाधान, शांती लाभो हीच सदिच्छा. Thank you. हा व्लॉग जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. जय महालक्ष्मी नमः. श्री महालक्ष्मी नमः.